शिर्डीत गुरुपौर्णिमेचा उत्साह. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी. विधानसभेत आज जनसुरक्षा विधेयक मांडणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. लाखो शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. यापुढे शिक्षकांच्या पगाराची तारीख चुकणार नाही, शिक्षकांच्या आंदोलनानंतर मंत्री गिरीश महाजन यांचं आश्वासन. आमदार निवासातल्या निकृष्ट जेवणावरून राजकीय वादंग, संजय गायकवाडांचा कॅन्टीन चालकाला चोप, कॅन्टीनचा परवाना रद्द. मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची उचल बांगडी, मनसेच्या मोर्चाला परवानगी न देणं भोवलं. गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या, उद्धव ठाकरे यांची मागणी. विदर्भामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलींना ऑरेंज अलर्ट.